नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय श्रीराम. Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती, उत्पादन शुल्क भरती 2024 यासाठी महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. बघा, पहिला प्रश्न विचारला आहे, महाराष्ट्र राज्यात खालीलपैकी कोठे पहिले पॉक्सो न्यायालय होणार आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, पुणे. पुणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्यात पहिले पॉक्सो न्यायालय हे होणार आहे. त्यानंतरचा बघा दुसरा प्रश्न आहे, मराठवाडा साहित्य परिषदेचा 2024चा जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ब, रा. र. बोराडे. रा. र. बोराडे यांना मराठवाडा साहित्य परिषदेचा 2024चा जीवनगौरव पुरस्कार हा जाहीर झाला आहे. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर बघा, 2022चा जो काही विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार आहे तो कोणास जाहीर झाला आहे? तर बघा अशोक पेठकर. अशोक पेठकर यांना 2022चा विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार हा जाहीर झाला आहे. 2021चा विचारला तर बघा हिराबाई कांबळे. हिराबाई कांबळे यांना 2021चा विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार हा जाहीर झाला आहे. त्यानंतर नारायण जाधव. नारायण जाधव यांना बघा महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा महाराज तुकाराम पुरस्कार 2023 हा नारायण जाधव यांना जाहीर झाला आहे. आणि मराठवाडा साहित्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला तर तो रा. र. बोराडे यांना. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे तिसरा, इसवी सन 800 वर्षापूर्वींच्या मानवी वस्तीचे अवशेष कोणत्या राज्यात सापडले आहेत? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड, गुजरात. गुजरात या राज्यामध्ये इसवी सन 800 वर्षापूर्वींच्या मानवी वस्तीचे अवशेष हे सापडले आहेत. गुजरातचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर भूपेंद्रभाई पटेल. आणि राजधानी विचारली तर बघा गांधीनगर. त्यानंतर बघा चौथा प्रश्न आहे, बिझनेस एक्सलन्स अवॉर्ड 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे?
तर योग्य उत्तर का पर्याय अ, राजेश गोयल. राजेश गोयल यांना बिझनेस एक्सलन्स अवॉर्ड 2024ने हे सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर पर्यायाची माहिती घेऊया. तर बघा, संगीता कलानिधी पुरस्कार 2023, संगीता कलानिधी पुरस्कार 2023 हा कोणाला प्राप्त झाला आहे? तर बघा, बॉम्बे जयश्री यांना संगीता कलानिधी पुरस्कार 2023 हा प्राप्त झाला आहे. त्यानंतर रंजन गोगोई जे काही भारताचे 46वे मुख्य सरन्यायाधीश होते त्यांना बघा आसामचा सर्वोच्च पुरस्कार आसाम वैभव हा जाहीर झाला आहे. त्यानंतर विजय प्रकाश श्रीवास्तव, तर सर्वोत्तम वित्तीय अधिकारी 2023 म्हणून विजय प्रकाश श्रीवास्तव यांना सन्मानित करण्यात आले आहे, सर्वोत्तम वित्तीय अधिकारी. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, IPL स्पर्धेसाठी पुढील 5 वर्षे कोणती कंपनी मुख्य प्रायोजक राहणार आहे? तर योग्य उत्तर का पर्याय क, टाटा. टाटा ही पुढील 5 वर्षासाठी IPL स्पर्धेसाठी मुख्य प्रायोजक ही राहणार आहे. आता प्रश्न आहे IPL बाबत, तर IPL बाबत थोडीशी माहिती पाहूया. बघा, स्पर्धेची सुरुवात केव्हा झाली होती? तर बघा, ती झाली होती 2008 साली आणि विजेता संघ कोणता होता? तर राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्स हा IPLचा पहिला विजेता संघ आहे. सुरुवात 2008 आणि त्या साली राजस्थान रॉयल्स ही विजेता झाली होती. यावर्षीचा सर्वात महागडा खेळाडू विचारला तर बघा मिचेल स्टार्क आहे. मिचेल स्टार्क ज्याला 24 करोडने खरेदी केले आहे. कोणत्या संघाने? तर कोलकाता नाईट रायडर्स या संघाने. यंदाचा IPLचा सीझन कितवा असणार आहे? तर बघा तो 17वा. 2024चा IPLचा सीझन हा 17वा असणार आहे. 2023चा IPL विजेता संघ विचारला तर बघा CSK, Gujarat टायटन्सला हरवून CSK हा 2023चा विजेता संघ बनला होता. कितव्यांदा विजेता बनला होता? तर बघा पाचव्यांदा. त्यानंतरचा बघा पुढचा प्रश्न आहे, कोणाला मरणोत्तर PM राष्ट्रीय शौर्य पुरस्कार 2023ने सन्मानित करण्यात येणार आहे? तर बघा योग्य उत्तर बघा पर्याय क, आदित्य ब्राह्मणे. आदित्य ब्राह्मणे यांना मरणोत्तर PM राष्ट्रीय शौर्य पुरस्कार 2023ने सन्मानित करण्यात येणार आहे. आदित्य ब्राह्मणे हे बघा महाराष्ट्रातील नंदुरबार या ठिकाणचे आहेत. त्यांना मरणोत्तर PM राष्ट्रीय शौर्य पुरस्कार 2023ने हे सन्मानित करण्यात येणार आहे. यावर्षी बघा 19 जणांची निवड करण्यात आली आहे. शौर्य पुरस्कार 2023साठी एकूण 19 19 जणांची निवड करण्यात आली आहे. आणि हा पुरस्कार बघा 5 ते 18 वर्षांच्या मुलांना प्रदान करण्यात येतो. किती? 5 ते 18 वर्षाच्या मुलांना प्रदान करण्यात येतो. आणि कोण प्रदान करतो? तर बघा राष्ट्रपती, जे काय भारताचे राष्ट्रपती आहेत ते हे पुरस्कार प्रदान करत असतात. राष्ट्रपती कोण आहेत? तर भारताचे द्रौपदी मुर्मू. त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, जपान देशाचे खालीलपैकी कोणते यान चंद्राच्या पृष्ठभागावर उतरले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, स्नायपर. स्नायपर हे यान चंद्राच्या पृष्ठभागावर उतरले आहे. आणि चंद्राच्या पृष्ठभागावर अवकाशयान उतरवणारा जपान हा बघा पाचवा देश ठरला आहे. कितवा? पाचवा देश ठरला आहे. त्यानंतर बघा आठवा प्रश्न आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत कोणत्या भाषेला क्लासिकल भाषेचा दर्जा देण्याची घोषणा करण्यात आली आहे? योग्य उत्तर बघा पर्याय क, फारसी. फारसी या भाषेला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत क्लासिकल भाषेचा दर्जा देण्याची घोषणाही करण्यात आली आहे. तर ही फारसी भाषा कोणत्या देशाची आहे? तर बघा इराण देशाची. इराण देशाच्या फारसी भाषेला क्लासिकल भाषेचा दर्जा देण्याची घोषणाही करण्यात आली आहे. शैक्षणिक धोरण कोणते? तर 2020 अंतर्गत. त्यानंतर बघा नवा प्रश्न आहे, जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, श्रीजा अकुला. श्रीजा अकुला ही जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय महिला ही बनली आहे. आता पहिली विचारले आहे तर बघा इतर पर्याय पाहूया. दिव्यकृती सिंग. दिव्यकृती सिंग हे बघा घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय आहे. घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय ही दिव्यकृती सिंग आहे. त्यानंतर प्रेरणा देवस्थळी. प्रेरणा देवस्थळी बघा भारतीय नौदल युद्ध नौकेचे नेतृत्व करणारी पहिली महिला. भारतीय नौदल युद्ध नौकेचे नेतृत्व करणारी पहिली महिला ही प्रेरणा देवस्थळी आहे. आणि दीपिका मिश्रा ही बघा शौर्य पदक मिळवणारी पहिली महिला हवाई दल अधिकारी आहे. शौर्य पदक मिळवणारी पहिली हवाई दल महिला अधिकारी आहे. आणि जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय महिला कोण बनली? तर बघा श्रीजा अकुला. त्यानंतर बघा दहावा प्रश्न आहे, अयोध्या येथे स्थापन केली जाणारी प्रभू श्रीरामाची मूर्ती कोणी बनवली आहे?
तर योग्य उत्तर पर्याय क, अरुण योगीराज. अरुण योगीराज यांनी बनवलेली मूर्ती ही अयोध्या येथे नुकतंच स्थापन केली आहे. कोणी केली आहे? तर बघा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ती स्थापन केली आहे. त्यानंतर त्यांचे उल्लेखनीय कार्य पाहूया. बघा, रामलल्ला मूर्ती अयोध्या, जी काही अयोध्या येथे स्थापन केली ती एक मूर्ती. त्यानंतर केदारनाथमधील आदि शंकराचार्यांची मूर्ती. त्यानंतर बघा म्हैसूर येथील 21 फूट उंचीची हनुमान मूर्ती आणि BR Ambedkar यांची 15 फूट उंचीची मूर्ती. अशा वेगवेगळ्या मूर्तींनी त्यांनी मूर्ती बनवून त्यांनी उल्लेखनीय कार्य केले आहे. ते कोणत्या राज्याशी बिलॉंग करतात? तर बघा कर्नाटक, म्हैसूर कर्नाटक या राज्याशी ते बिलॉंग करतात. त्यानंतरचा बघा 11वा प्रश्न आहे, कानुमा उत्सव 2024 कोणत्या राज्यात साजरा केला जात आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क, तेलंगणा. तेलंगणा या राज्यामध्ये कानुमा उत्सव 2024 हा साजरा केला जात आहे. नुकतंच तेलंगणाचे नवे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर रेवंत रेड्डी हे तेलंगणाचे नवे मुख्यमंत्री बनले आहेत. गुजरातमध्ये बघा गरबोत्सव, जो काही गरबा उत्सव आहे तो गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तमिळनाडूचा बघा पोंगल उत्सव, पोंगल उत्सव हा तमिळनाडू राज्यात साजरा केला जातो. आणि आपला महाराष्ट्राचा विचार केला तर बघा गुढीपाडवा, गुढीपाडवा हा महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. त्यानंतर बघा 12वा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे रामायण मंदिर कोणत्या राज्यात बांधले जाणार आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, बिहार. बिहार या राज्यामध्ये जगातील सर्वात मोठे रामायण मंदिर हे बांधले जाणार आहे. त्यानंतर बघा 13वा प्रश्न आहे, जगातील पहिले शाश्वतता मान्यता फ्रेमवर्क इकोमार्क ग्लोबल कोणी सादर केले आहे? योग्य उत्तर पर्याय अ, UAE. UAE या देशाने जगातील पहिले शाश्वतता मान्यता फ्रेमवर्क इकोमार्क ग्लोबल हे सादर केले आहे. कशासाठी सादर केले आहे? तर बघा MSME आकाराच्या उद्योगांसाठी, MSME आकाराच्या उद्योगांसाठी UAE या देशाने जगातील पहिले शाश्वतता मान्यता फ्रेमवर्क इकोमार्क ग्लोबल हे सादर केले आहे. जर UAEचे राष्ट्रपती विचारले तर बघा Mohammed bin Zayed Al Nahyan, Mohammed bin Zayed Al Nahyan हे UAEचे राष्ट्रपती आहेत. आणि पंतप्रधान बघा Mohammed bin Rashid Al Maktoum, Mohammed bin Rashid Al Maktoum हे UAEचे पंतप्रधान आहेत.
त्यानंतर बघा 14वा प्रश्न आहे, उत्तर प्रदेश या राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर योग्य उत्तर पर्याय क योगी आदित्यनाथ. योगी आदित्यनाथ हे उत्तर प्रदेश या राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. राज्यपाल कोण आहेत? तर आनंदीबेन पटेल. आनंदीबेन पटेल हे उत्तर प्रदेश या राज्याचे राज्यपाल आहेत. त्यानंतर 15वा प्रश्न आहे, पाण्याखाली अण्विक सक्षम ड्रोन हेल 523 ही चाचणी कोणी केली आहे? योग्य उत्तर पर्याय ड उत्तर कोरिया. उत्तर कोरिया या देशाने पाण्याखालील अण्विक सक्षम ड्रोन हेल 523 ही चाचणी केली आहे. त्यानंतरचा 16वा प्रश्न आहे, भारतातील पहिले graphene centre India innovation centre for graphene कोणत्या राज्यात सुरू केले आहे? योग्य उत्तर पर्याय ड केरळ. केरळ या राज्यामध्ये भारतातील पहिले graphene centre India innovation centre for graphene हे सुरू केले आहे. केरळचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर पिनराई विजयन. राजधानी कोणती आहे? तर तिरुवनंतपुरम. अशा प्रकारे मित्रांनो आपण महत्त्वाचे 16 जे काही करंट अफेअर्स आहेत त्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केले आहेत. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये आपण नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.